नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो भारत ॲग्रीच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कापूस पिकाची या ठिकाणी माहिती सांगणार आहे आणि आपण पाहणार आहोत की कापूस पिकामध्ये आपण पहिली फवारणी कोणती घेऊ शकतो. म्हणून तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर माझी तुम्हाला विनंती आहे की हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, व्हिडिओ अतिशय छोटा असणार आहे आणि व्हिडिओच्या शेवटी संपूर्ण माहिती ऐकल्यानंतर जर तुम्हाला माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर कापूस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर नक्की करा. चला तर सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आपण कापूस पिकामध्ये कापूस लागवडीनंतर जवळजवळ 20 ते 25 दिवसांनी पहिली फवारणी घेत असतो. ही फवारणी आपण कशासाठी घेतो तर कापूस पिकामध्ये रस शोषक किडींचे नियंत्रण व्हावे आणि कापूस पिकाची चांगली वाढ व्हावी. तर यामध्ये तुम्ही एक फवारणी घेऊ शकता. मी तुम्हाला एक कॉम्बिनेशन सांगतो ज्याच्यामध्ये तुम्ही बायर कंपनीचं कॉन्फिडॉर 100 मिली मिसळू शकता, UPL कंपनीचं साप हे बुरशीनाशक 400 ग्रॅम, PI इंडस्ट्रीचं बायोविटा हे टॉनिक तुम्ही 400 मिली घेऊ शकता आणि NPK 19-19 तुम्ही इंडियन फार्मर कंपनी म्हणजे IFC कंपनीचं घेऊ शकता. जवळजवळ तुम्ही 750 ग्रॅम घेऊ शकता. हे चारही घटक तुम्हाला 150 ते 200 लिटर पाण्यासाठी एकत्रित करायचे आहेत आणि आपल्या कापूस पिकावरती फवारणी घ्यायची आहे. बघा, आता ही फवारणी सांगितलेली आहे मी तुम्हाला कापूस पिकामध्ये रस शोषक किडीच्या नियंत्रणासाठी आणि कापूस पिकाच्या चांगल्या वाढीसाठी. पण जर तुमच्या कापूस पिकामध्ये रस शोषक किडी देखील असतील आणि अळींचा देखील प्रादुर्भाव असेल तर तुम्हाला फवारणीमध्ये थोडासा बदल करायचा आहे. म्हणजे पहिल्या मी सांगितलेल्या फवारणीऐवजी तुम्हाला सिंजेंटा कंपनीचं आलिका कीटकनाशक घ्यायचं आहे 150 मिली, बायोस्टाईल कंपनीचं रोको तुम्हाला घ्यायचं आहे जवळजवळ 400 ग्रॅम, IFC म्हणजे इंडियन फार्मर कंपनीचं सीविड एक्स्ट्रॅक्ट तुम्हाला घ्यायचं आहे जे मार्केटमध्ये स्कूबा फॉर्म्युला 9 या नावाने मिळतं, हे तुम्हाला 250 मिली घ्यायचं आहे आणि IFC कंपनीचं NPK तुम्ही 19-19-19 जवळपास 750 ग्रॅम घेऊ शकता. चारही घटक 150 ते 200 लिटर पाण्यामध्ये मिसळा आणि तुमच्या कापूस पिकावरती फवारणी घ्या. मित्रांनो, कन्फ्यूज होऊ नका, मी तुम्हाला या ठिकाणी दोन फवारणी सांगितलेल्या आहेत. जर कापूस पिकामध्ये रस शोषक किडींचा प्रादुर्भाव असेल तर पहिली फवारणी घ्या आणि जर कापूस पिकामध्ये रस शोषक कीड अधिक तुम्हाला अळींचा प्रादुर्भाव दिसत असेल तर तुम्ही दुसरी फवारणी घेऊ शकता. चला तर मित्रांनो, इतकाच हा व्हिडिओ होता. माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि एक सर्वात महत्त्वाची सूचना, आता व्हिडिओमध्ये सांगितलेले घटक तुम्हाला जर घर बसल्या ऑनलाईन भारत ॲग्री ॲपमधून खरेदी करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी एक लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि हे सर्व प्रोडक्ट ब्रँडेड प्रोडक्ट, 100% ओरिजिनल प्रोडक्ट, गॅरंटीचे प्रोडक्ट भारत ॲग्री ॲपमधून खरेदी करा. भारत ॲग्री ॲपमध्ये तुमच्या प्रत्येक खरेदीवरती तुम्हाला मिळतो भरघोस डिस्काउंट, फ्री फास्ट डिलिव्हरी आणि 100% कॅश ऑन डिलिव्हरी देखील. म्हणजे प्रोडक्ट अगोदर खरेदी करा, प्रोडक्ट तुमच्या घरी येईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला पैसे द्यायचे आहेत. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.